नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला मस्त असं जाऊ द्या. आणि तर चला मग आता आहे अर्णवची शाळा चालू होणार आहे. मग त्याच्या आधी 2 दिवस की आपण म्हणतात ना, जे आधीचे बुक्स आहेत ते सर्व नीट नेटके साईडला काढून म्हणजे रद्दीला देणं किंवा जे इम्पॉर्टंटवाले आहेत काही. आता बघा माझ्या हातात मी घेतलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आणि खूप मोठं असं बुक आहे की त्यात सर्व इन्फॉर्मेशन आहे. अशा चांगले चांगले जे बुक्स आहेत कुठे स्टोरीच्या वगैरे हे साईडला करून ठेवणं, जेणेकरून मुलांना ते नंतर उपयोगी पडतं किंवा नंतर रीडिंगला वगैरे काही ना काहीतरी त्याच्यापासून रीडिंग करतात मुलं म्हणून. आणि नंतर जे बुक्स, पेन्सिल, काही त्यांचे गेल्या वर्षीचे जे बुक्स असतात आणि त्यात पण खूप रद्दीचं असतं की मुलं काय म्हणतात ते कार्ड पेपर, कुठे स्केच पेन, कलरचं तुम्हाला दिसतेच अर्णवचे किती म्हणजे आहे ते कलर पण खराब झालेले असतात. हे सर्व क्लीन करणं गरजेचं असतं. आणि अर्णवला आम्ही ह्या साईडला पण म्हणजे दुसरीकडे पण कपाट आहे, पण तिथे ते त्याला जवळ पडतं म्हणून मग विचार केला परत अजून की इथेच ते क्लीन करून परत इथेच द्यावं त्याला, म्हणजे जेणेकरून त्याला व्यवस्थित घेता येईल. तर अशा प्रकारे मी सगळ्या गोष्टी आहेत ते वेगवेगळ्या साईडला करत आहे. आणि कुठे डिक्शनरी असते, कलर्स असतात, गेल्या वर्षीचे कलर्स हे खराब असतात, त्यामुळे ते सगळं व्यवस्थित काढणं, कंपास वगैरे जे काही असतं तुटलेलं वगैरे मुलं तसेच ठेवतात. मग आपण रोज तर काही क्लीन करत नाही, त्यामुळे जे आहेत ते मी आता व्यवस्थित क्लीन करून घेते, जेणेकरून ते नंतर मलाही बरं पडेल आणि मुलालाही माझ्या बरं पडेल. आणि खूप अभ्यास असतो, कलर्स आणि मुलं खूप आता ह्याला कलर्स पण खूप यूज करतो तो, त्यामुळे खूप कलर्स खराब पण करतो. आणि त्यामुळेच आता हे बुक्स आहेत, काही नवीन बुक्स आहेत, काही ओल्ड आहेत की त्याला रोज मी लिहायला देते त्या बुक्स आहेत. अशा सगळ्या बुक्स वगैरे सगळं एक एक साईडला करून घेते, ज्या डेली लिहितोस किंवा म्हणजे आता ते कचरा पण तुम्ही बघतच आहात, म्हणजे रद्दी आहे किंवा कुठे कंपास खराब आहे, कुठे काय खराब आहे असं आहे. त्याने गेल्या वर्षीच्या बुक्समधले नोट जे नोटा वगैरे असतात ना, पैसे वगैरे, त्याचे कटआउट्स काढून ठेवले होते साईडला. तशाच पद्धतीने त्यांना सर्व असं क्लीन करून घेते मी. आणि मेन म्हणजे आहे की यांना ना इंग्लिश मीडियम आहे आणि त्यात CBSE board आहे ना, तर आठवड्यातून 2 ते 3 त्यांना ॲक्टिव्हिटीज असतात. आणि त्या ॲक्टिव्हिटी करणं म्हणजे सगळे काय म्हणतात मटेरियल पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, हे खूप सारं असतं ह्यांच्या शाळेमध्ये. यांच्या म्हणजे सर्वच शाळेमध्ये, यांच्या शाळेपेक्षा जास्त दुसऱ्या शाळेमध्ये जास्त आहे, कारण आहेत आजूबाजूला मुलं, त्याच्यामुळे कळतं की बाबा किती आहे. तर मग आता हे सर्व मी क्लीन वगैरे करून घेते आणि ते त्याच्या म्हणजे नवीन आणलेले बुक्स आहेत त्याला कवर लावायला घेतले जातात. आणि आदल्या दिवशी क्लीन केलं होतं ते आणि नंतर दुसऱ्या दिवशी हा व्लॉग आहे, कारण एकाच दिवशी क्लीन करून पूर्ण लावायचं होतं, तर मुलांचं कसं काय काय वस्तू ह्या राहिल्या जातात म्हणून नाही हे केलं. आणि बुक्स म्हणाल तर बुक्स पण खूप सारे होते. किती म्हणजे त्याची फीज वेगळी आणि बुक्सचे फक्त खूप फीज होती. आणि मुलांना बुक्सचं ना किती ओझं देतात आहेत काय कळत नाही आहे. आणि रोजचं पण म्हटलं तर 9-9 तासिका असतात, म्हणजे 9 पिरियड्स असतात त्यांना. आणि हे सर्व बुक्स बघा, त्यांना म्हणजे कवर वगैरे सर्व होतं, मार्कर वगैरे. तर एवढे सर्व बुक्स त्यांना ना स्कूलमधून मिळालेल्या. स्कूलमधून म्हणजे कसं आपण बाहेर घेतो त्यापेक्षा तिथून ज्या दिवशी रिपोर्ट कार्ड असतो त्या दिवशी त्यांना तिथून मिळालं जातं. आणि तुम्हाला दाखवते मी, एवढे बुक्स आहेत, नोटबुक्स आणि बुक्स दोन्ही असतात त्यात. त्यामुळे कसं की आपल्याला बुक्स नोटबुक घ्यावे लागत नाहीत. आणि तुम्हाला त्याची प्राईज तुम्हाला समोरून दाखवते अजून की बाबा किती प्राईज आहे. 6298 काहीतरी अशी प्राईज होती. आणि एवढ्या बुक्सची म्हणजे मग बुक्स पण वाटत नाहीत बरं का तेवढे, पण तरी पण खूप प्राईज होती. एवढी प्राईज पण आता काय करणार, ते म्हणतात ना मुलांना घातलं आहे शाळेत, शिकवायचं आहे आपल्याला खूप चांगल्या शाळेत, खूप चांगलं, तर तेवढं करणं पण गरजेचं आहे असं. त्यामुळे बुक्स पण खूप, सर्वच गोष्टी सगळ्या जास्त जास्त असं आहे. आणि मुलांना मेन म्हणजे ना, मध्ये चाललं होतं की मुलांचं पाठीवरचं ओझं कमी करायचं आहे, पण ते कुठे मला दिसतच नाही आहे खरी गोष्ट म्हणजे. कारण सर्व एवढं ओझं की हे ना मला पण आणताना खूप असं म्हणजे हेवी होत होतं. मान्य आहे काही सगळं एकदमच मुलं घेऊन जाणार नाहीत, पण 9 पिरियड असले, 9 पिरियडमध्ये पण खूप सारं होतं. 9 पिरियडचे 9 बुक्स, 9 म्हणतात नोटबुक, त्यात अजून काही असेल एक्स्ट्रा तर ते पण घेऊन जावं लागतं. असं सर्व घेऊन जावं लागतं. आणि आता हे ज्या नोटबुक आहेत तर ह्याला सिंगल लाईनवाले जास्त करून आहेत आणि सायन्स म्हणून आहे त्याची तेवढी चेंज आहे, कारण ते काय म्हणतात एक साईडने प्लेन असते आणि एक साईडने लाईन्स असतात असं आहे. आणि हे सर्व बुक्स मॅथ्स, रोबोटिक्स आणि आता यांना सोशल सायन्स पण झालेला आहे. म्हणजे जे आपण समाजशास्त्र म्हणून किंवा इतिहास भूगोल असायचा आपला, ते आत्तापासून थर्डपासून यांना स्टार्ट झालेला आहे.
आणि खूप म्हणजे असं वाटायला लागले की मला पण टेन्शन, मुलं कधी हे एवढं कवरअप करणार आणि ते एवढं डिटेलमध्ये त्यांच्या म्हणजे माइंडमध्ये कसे ठेवतील, हाही विचार करणं पालकांची जबाबदारीच आहे एका दृष्टिकोनाने. आणि पालकांनी पण मुलांवरती ना जास्त बर्डन नाही दिलं पाहिजे की हे तुम्ही आत्ताच केलं पाहिजे, हे नंतर म्हणजे एवढं बर्डन असतं. त्यात अजून क्लासेस असतात मुलांना, एक एक दोन दोन क्लासेस लावतात स्कूलमधून. आता माझा मुलगा नाही म्हटलं ना, मी तो 11:30ला बसने जात होता, एक तास बसमध्ये म्हणजे जातो, म्हणजे 12:30ची शाळा असते तर 12:15 एक 12:20पर्यंत ते लोकं जातात. हां, 12:20पर्यंत. तर म्हणजे एक 11:30 वाजल्यापासून समजा मुलगा घरातून बाहेर पडतो आहे, तर संध्याकाळी माझा मुलगा येतो 6:45 ते म्हणजे 7 असं पकडायचं, कारण कधी मागे पुढे होतं. तर एवढा वेळ मुलगा शाळेत आणि तिथून आलं की फ्रेश होणं, कुठे इकडे तिकडे करणं, नाश्ता वगैरे करणं संध्याकाळचा, की झालं. परत कुठे क्लासला कुठे ह्याला, माझा जात नाही आहे माझा मुलगा, पण सकाळी जरी म्हटलं सकाळचं पण क्लासेस असतात, संध्याकाळचे पण ट्युशन, परत अदर ॲक्टिव्हिटी, मुलांनी किती करावं. खरी गोष्ट ही आहे, मुलांना ना खूप बर्डन, खूप म्हणजे ॲक्टिव्हिटीज पण खूप साऱ्या असतात जे की ते म्हणजे एक थोडक्या ह्याच्यामध्ये करू शकतात, पण नाही होत आहेत. आणि कवर आता हे प्लास्टिकचे कवर का तर मुलांना पावसाळ्यात वगैरे ना भिजू नये आपले बुक्स वगैरे. मुलं बुक्स पण कसे पण म्हणजे घेतात आता, पण नॉर्मल जर कवर नसेल तर, त्यामुळे हे प्लास्टिकचे कवर त्यांच्या नोटबुकसाठी आहेत. एकदम हे आहेत सिल्क म्हणजे प्लास्टिकच आहेत, पूर्ण कडक आहे प्लास्टिक ते, पण तरी पण म्हणजे व्यवस्थित लावायला वगैरे दिलेले आहेत त्यांनी कवर वगैरे. आणि हे आहे ते बुक्ससाठी कवर दिलेले आहेत. आणि खूप म्हणजे बुक्ससाठी कवर वगैरे सगळं त्यांनी त्या 6,000मध्ये दिलेलं आहे. पण मुलांचा विचार कधीतरी करणं गरजेचं आहे. का मुलांना आपण एवढं बर्डन देतो? अभ्यास करणं गरजेचं आहे, क्लासेस, ट्युशन, स्कूल. आणि कारण मुलं खूप थकली जातात आणि खेळायलाही वेळ नसतो. माझ्याही मुलाला वेळ नसतो खेळायला, कारण संध्याकाळी 8-7 वाजता घरी येतो, त्यानंतर 8 वाजतात काही फ्रेश वगैरे होणं, बॅगेतलं काढणं, हे ते. 8च्या नंतर त्यांनी अभ्यास कधी करावा? आणि सकाळी अजून नाही म्हटलं तर मुलं नाही उठत, कारण म्हणजे पालकांचा टायमिंग वगैरे याच्यानुसार. आमच्यात पण म्हणजे मी माझ्यावरून म्हणजे हे विचार करते की मुलांना खूप अभ्यासाचा आणि शाळेचा टायमिंग याच्यामध्ये खूप म्हणजे हे होतं, त्यांची गल्लत, म्हणजे त्यांना टाईमच भेटत नाही, त्यांना स्वतःसाठी सुद्धा वेळ भेटत नाही, कारण मम्मी सांगते, शिक्षक सांगतात, क्लासचे शिक्षक सांगतात, यातच वेळ भेटत नाही खरी गोष्ट. तर आता कवर वगैरे लावून जाते. याच्यासाठी पालकांनी, सर्वच पालकांनी मुलांचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्यांनाही समजून घेणं खूप सारं गरजेचं आहे.
तर चला मग, हा व्लॉग हा आपल्या म्हणजे मुलांसाठी, पालकांसाठी एक इन्फॉर्मेशन म्हणूनच असा व्लॉग मी बनवला होता. तर चला मग, तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटले किंवा माझ्या व्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.